हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. वीरू आलेला आहे आणि वीरूला जसं तुम्ही बघितलं आहे, इंजेक्शन दिलेलं होतं. इंजेक्शन दिल्यानंतर त्यांनी सांगितलेलं होतं की कमीत कमी सव्वा महिना तरी याने कुठलीही माती, घाण वगैरे खाता कामा नये, तर तो डोस रुजू होणार. तो आला की लगेच शेरू बसलेला होता ना, उठून आला. एक मनामध्ये असतं ना की त्याला प्रेम करायला लागले, त्याला माया करायला लागले, त्याला बोलायला लागलेत, म्हणून शेरूची तळमळ बघा तुम्ही. काढायचा प्रयत्न करताय का रे?
करतो की.
काय काय नाही, त्याला नाही माया करत, नाही करत मी. मी ना तुला माया करणार. काय काय, हाय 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 हाय.
अरे, तसं ओढ नको.
ये शेरू, बस इथं, तिथं बस, त्या गादी बस जा. तुझ्या माती खाशील. कुठे गेली याची मम्मा?
माती.
मारायचं नाही, मारायचं नाही. गुरुवारचा दिवस असल्यामुळे माझा रेग्युलर जर गुरुवारचा जो अभिषेक असतो तो सुरू केलेला होता. रेग्युलर रोज अभिषेक करत नाही. जेव्हा कुणाचे पारायण सुरू असतात, जे तुम्ही 108 पारायण किंवा इतर कुठलेही पारायण करता, त्यावेळेला मात्र जर तुम्हाला शक्य होत असेल तर रेग्युलर तुम्ही अभिषेक करू शकता, चांगली गोष्ट आहे. पण शक्य नसेल तर काही हरकत नाही आहे. आता काल भरपूर कमेंट होते की आज एकादस आहे, तर ताई आज एकादस आहे तर आम्ही ते करू शकतो का? तर हो, पूजा मांडायची आहे, पोथी वाचायची आहे, तुमचा उपवास करत असाल तर तो पकडायचा आहे, सगळं करायचं आहे. फक्त एकादशीचं जे काय आपलं व्रतवैकल्य असतं ते आपल्या रेग्युलरमध्ये काउंट केलं जात नाही. बऱ्याच जणांचं तेच गोंधळ होतं. मला काही पर्सनली पण कमेंट आलेल्या होत्या, म्हणजे माझ्या ईमेलला म्हणा, व्हॉट्सअपला म्हणा, तशाच पद्धतीनं मला यूट्यूबमध्ये सुद्धा खूप साऱ्या जणांनी विचारलेलं होतं. आजचं जे काय होतं ना गुरुवारचं, ती माझी पूजा झालेली आहे, सगळं आवरून झालं आणि एक झलक देवघराची, बाकीची कुठलीच जास्त फुलं मिळाली नाहीत, फक्त ब्ल्यू कलर, आपण म्हणतो ना येळाला खेळ वनवासाला सीताफळ, तसं आहे.
काय असं काय केलं? म्हणून असं टाकलं.
ये बाई, जळजळायला लागले, कशाला बिस्किट खायचं?
तुला जळजळ.
झालं?
काय हो?
काय केलं दिवसभर?
ही नोट कशी काय?
ए, काम केलं MIDC सगळ्या फेऱ्या मारून आलो.
का?
हा?
मग खायला ना.
पळत पळायला येतो ग MIDC.
बर.
कुठं आहे? संपली की.
अरे, हे काय निघेल बारकं केलंय का रे?
तूच संपवलास.
हा वय, कोणतरी केले, मीच केले. हा, आपण बाहेर गेलता.
आणि तू काय खाणार तू?
आता मला वर आहे ना सामान घेऊन जायला लागायचंय, चूल पेटवायचे.
त्यातलं डबं काढ बे.
पहिला चा कर चा.
बरं ऐका ना, वांगी, टमाटी, बटाटी, कांदा सगळं टोटली फिनिश आहे.
सकाळी भिजत घातले होते, कारण मी ठरलेले सकाळी तांदळाची खीर जी असते ना, अखंड तांदळाची खीर, ती करावं म्हणलेलं होतं, पण नाही जमलं. चहा आपला करून शुभारंभ केला, तर याची खीर बनवूया. नाही घेतलं होतं मी ऑनलाईन.
सकाळी उलताना.
तर हे जे आहे हे आता वरतीच घेऊन ठेव, म्हणजे नेऊन ठेवणार आहे. का माहिती आहे का, तर खाली कुठे मी वापरत पण नाही. आणि तुम्ही म्हणता की ह्या भांड्यात लाकडी वापर, हे वापर, त्यामुळे मग फेस लॉक लावले. ते पोरग बघा.
आज जरूरत है मुझे आप ना तो सही, लेकिन मुझे मेरे देश की सेवा करने से कोई नहीं रोक सकता.
अरे नाही माझं काय लागत, थंब नाही न काय नाही, काय नाही.
मग तू लॉक कशी काढतेस?
I don't need anyone's permission to serve my country. आप लोग अपनी कुर्सियां संभालिए और मैं देश
चहा सांडेल ना तर मोबाईल पडेल. बया, मोबाईल पडेल.
नाही पडत.
एवढ्यात ते व्हायला पाहिजे होतं. वरती काय काय साहित्य लागणार आहे ते सगळं साहित्य जे आहे ते मी इथं काढून घेतलेलं आहे. गूळ जो आहे तो ऑलरेडी मी इथूनच खिसून घेतलेला आहे. तांदळाची खीर बनवणार त्याच्यासाठी लागणारे ड्रायफ्रूट वगैरे, छोटी मोठी भांडी वगैरे सगळे एका ताटामध्ये घेतले, सॉरी परातीमध्ये. तर भाजीला जायचं अचानक कॅन्सल झालं, जाऊ दे, तर मला पण मूड नव्हता बाहेर जायला. एक तर दिवसभरानं आलेलं असतंय आणि पुन्हा आणि बाहेर जा, तुमच्या दादा पण थकून आले. म्हणून म्हणलं राहू दे, उद्या बघूया. मला वाण पण आणायचे आहेत संक्रांतीची, ती बोळकी वगैरे ते सगळं उद्याच आणणार आहे. तर एवढी डाळ आहे. आता ही जी डाळ आहे ती ही डाळ दळून आणायची म्हणते मी. सगळी डाळ दळून आणली ना, बेसन पण होतंय आणि डाळीचं पण बघूया काय होतंय काय नाही.
संक्रांती कधी आहे?
तर आता ठेचा बनवणार आहे, लसूण वरती आहे, कांदा, एक टोमॅटो, त्यातला एक कांदा घे बाळा, एकच घे आणि एक सकाळच्याला ठेवू. एकच कांदा शिल्लक राहिलेला आहे. बाई, हे चुलीवरचं याप म्हणतोय आपण, खरं एक एक वर न्यायचं. आज बनणार आहे ज्वारीची भाकरी, पिठलं म्हणा, झुणका म्हणा, ते एक सोबत खरडा आणि खूप छान अशी तांदळाची खीर. रेग्युलर सारखी नाही, थोडीशी वेगळी आहे तांदळाची खीर.
दूध जे आहे.
अगं बाई ग.
चलो काय गं?
इतर वेळ तर कुठं असतोय?
आता ही पेटवती जरा.
सकाळी पेटते का?
हो. आजची तांदळाची खीर जी आहे ती गुळामध्ये बनवली जाणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य अगदी बोटावर मोजण्याजोगं आहे, तुम्ही समोर बघू शकता. एकदम कमी साहित्यामध्ये खूप छान आणि त्याला टेस्ट कसली येते माहिती, गाजरासारखी.
NP audio NP lights.
इकडून इकडून ठेव.
कोणाच्यात काय रे? आई म्हणतो ती चूल केली खरं त्याला गोळा कोण करायचा?
मम्मी, त्याला हिने धुवा लागते.
भिजत घाल, भिजत घाल. हे धुवून दे मला. मी आज तांदळाची खीर गुळात करायला लागले.
तांदळाची.
अरे पाण्याची घागर आण बाळा इकडं. कुणाचं म्युझिक चालू आहे? मला कॉपीराईट आणते वाटतं चांगलं. बाई हो, दे ना. मागाय बघ पप्पाने आणलेली. अरे मला ना दोन कागद आणून दे बाळा, मला असं पातेलं धरायला बरं ते. बस की थोडस चावचाल ना. दगडी दगडी हे असतो ना खलबत्ता.
आता तो पाहिजे झाला काय?
हा. तांदळाच्या खिरीला सुरुवातीला नुसता गूळ जो आहे तो पाणी टाकून आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. पाक वगैरे काहीही बनवायचं नाही, फक्त विरघळून घ्यायचा आहे, उकळी काढायची.
तुला व्ह्यू दिसायला मध्ये मागचा.
हा काय आहे माग?
शार्प्या.
कसलं पडले होते बघा. आता दुसरं भांडं घेतलेलं आहे मी आणि दुसऱ्या भांड्यामध्ये ना तूप घातलेलं आहे. आपल्याला जेवढं लागतं तेवढं. जर तुम्हाला तूप जास्त आवडत असेल तर जास्त तूप घातलं तरी पण चालेल. ही भांडी ना तापायला वेळ घेतात आणि तापली की मग पुन्हा मग भरपूर जास्त तापतात, म्हणजे मातीची भांडी. आता मी माझ्या हिशोबाने तूप घेतले, त्याच्यामध्ये काजू बदाम जे काही ड्रायफ्रूट टाकणार आहोत ना ते सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये. तांदूळ जे आहे ते मिक्सरला वगैरे लावायचे नाहीत, भिजलेले तांदूळ असतात, हलकंसं कुटून घ्यायचं आहे. फक्त एकामध्ये 2 दाणे झाले पाहिजे किंवा बारीक जो तांदूळ असतो ना ज्याला आपण तुकडा तांदूळ म्हणतो तो जर असेल ना तर तुम्हाला अजिबात कट करायची वगैरे म्हणजे चेचून घ्यायची वगैरे गरज नाही.
क्वालिटी.
दूध जे आहे ते अजून उकळायचं आहे. ते मागे कुणाचं काय काय माहीत मेरे ढोल ना चालू आहे.
गेल्या वर्षी मला आजीची आणि आजोबाची आठवण झाली इथं बसल्या बसल्या. गेल्या वर्षी ती दोघं जण होती. गेल्या वर्षी म्हणजे वर्ष नाही झालं, जे मी जेव्हा चूल पेटवली होती तेव्हा.
4-5 महिने.
आजीला आता खूप रिक्वेस्ट करते मी, ये ये ये, पण रुपेशची छोटी मुलं आहे ती ना, ती म्हणते लेकाची पण आपलीच, नातवांची पण आपलीच, लहान मुलं सोडून सगळ्यांचे हाल करायचे, घरातली माणसांना कामं भरपूर असतात, त्या मुलांना सांभाळायला तरी होतंय म्हणत्या, मी लक्ष देऊ येईल थोडंफार का होईना, त्यामुळं मुलं लहान आहेत, मी काय आता येत नाही म्हणते. आता दुधाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला हा तांदूळ जो आहे तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि सतत थोडंसं ढवळत राहायचं. काय होतं ना की तांदूळ जेव्हा तुम्ही टाकला आणि तसंच ठेवून दिलं तर तो तांदूळ खाली चिकटला जातो. आता हे मातीचं होतं त्यामुळे त्याला एवढं जास्त नाही चिटकत, पण आपली इतर भांडी जी असतात त्याला जास्त चिटकतं. आता त्याला उकळी येईपर्यंत मी घेणार आहे, आपण जो ठेचा बनवणार आहे तो एक कांदा मी आणलाय फक्त मोजून आणि एक कांदा मी खाली ठेवून आले. बघा मी किती संसारी एक आहे, प्रपंचिक म्हणतात त्याला,
आम्ही नाही म्हणलं.
कारण मी असल्यावर 5-5 कांदे घालते भाजीला.
अहो तेच तुम्ही संसारिक आहे हे आम्हाला माहीत आहे की आम्ही कुठं नाही म्हणलं, म्हणून तर आमचा संसार एवढा मोठा झाला.
बर. तांदूळ टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं चेक करायचं, त्यातला जो आपण तांदूळ टाकलेला आहे तो व्यवस्थित शिजला पाहिजे. खीर जी आहे ती घट्ट व्हायला चालू होते, एकदम रबडी टाईप, आणि मग त्यावेळेला ते उतरून खाली ठेवायचं आहे. लगेच त्याच्यामध्ये गूळ वगैरे काही घालायचं नाही, थंड होऊ द्यायचं आहे. आणि खरड्यासाठी मी घेतलेला आहे इथं एक कांदा, एक टोमॅटो, थोडंसं कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, हिरवी मिरची, लसूण, एवढं घेतलं ना साहित्य याच्यामध्ये खूप छान सुपरमध्ये खरडा जो आहे तो तयार होतो. हा खरडा सगळ्यांना आवडला, तुम्ही पण जरूर करून बघा, करा आणि मला पण रिप्लाय जरूर द्या की बाबा कसा वाटला. आणि शेवटला घातलेली आहे मी कोथिंबीर. आता व्यवस्थित भाजल्यानंतर मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि त्याच कढईमध्ये मला बनवायचं होतं बेसन, म्हणून मी ना पाणी ठेवलेलं होतं गरम करायला, कारण माझं बेसनाचं पीठ अजून दळून यायचं होतं. अजून गरम आहे, लगेच वताय नको. जवळजवळ 80% जी आपली खीर आहे ना ती थंड झालेली आहे. त्याच्यानंतर हे गुळाचं पाणी जे आहे ना ती मोठी गाळण असते किंवा छोटी असू दे, त्यांना आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तसंच टाकलं तरी काही हरकत नाही, पण काही गुळांमध्ये ना थोडीशी रेती, माती, खसपटं वगैरे असतात. गुळ म्हणलं की तेवढं येणारच, त्यापेक्षा सगळ्यात भारी आपण ते जर अशा पद्धतीने गाळून घेतलं तर काय असेल ते निघून जातं. आणि आता सगळं मिक्स केलेलं आहे. ऑलरेडी वेलची पावडर जी आहे ती मी खालने येतानाच या ज्यामध्ये टाकून आणलेली होती, म्हणजे ड्रायफ्रूट पावडर जी होती ना त्याच्यामध्ये थोडीशी ठेवून दिलेली होती, त्यामुळे मी वेलची पावडर वरून टाकलेली नाही. बाकी वरून थोडंसं तूप घालायचं आहे. बस आपली खीर जी आहे ती तयार झाली. कुठून देणार का?
देणार की.
तसं तर आज मी बाजरीची भाकरी बनवणार होते, पण म्हटलं आता संक्रांत येतच आहे, भोगीला वगैरे आपण बनवणारच आहोत. ह्या पिठाचा एक गोंधळ सांगते आणि आजचा हा पण गोंधळ सांगेन की तवा जो मी ठेवलेला आहे हा रॉंग तवा आहे. हा इडली वगैरे उत्तप्पा याचा तवा आहे. मी म्हटलं जड आहे, जाऊ दे आपलं चुलीला होईल, पण नाही, तवा जो आहे ना त्याच्यावरती आपल्या भाकरी ज्या आहेत ना त्या डागळत होत्या. आणि अजून एक सांगते, मी जे पीठ घेतलेलं आहे ना, जसं तुम्हाला म्हटलेलं किट्टोनं काय केलेलं, पीठ चाळताना आहे ना गव्हाच्या पिठावरती ज्वारीचं पीठ चाळून ठेवलेलं होतं. मी काय केलं की त्यानं जसं सांगितल्यानुसार वरचं वरचं घेतलं आणि जे खालचं पीठ होतं ना ते शेळीला देऊन टाकलं. थोडंसं पीठ म्हटलं ठेवूया, तुमचे दादा म्हणले करून तरी बघ मिक्स होतंय का काय, पण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स झाल्यामुळे काय होतं ना की ऑलरेडी तो तवा तर लागला बेकारच, कारण तो भाकरीचा तवा नाही आहे. आणि पुन्हा काय व्हायला लागलं की चपातीचं मिक्स असल्या म्हणजे गहू मिक्स असल्यामुळे भाकरी जी माझी आहे ती डागळायला लागलेली आहे. डागळाय म्हणजे कसं की त्याला डाग पडायला लागले, म्हणजे शिजली तर नाही पण डागळत होती. तर ही बघू शकता भाकरी अशा पद्धतीने हिला डाग पडले. त्यामुळं मला म्हणजे म्हणतात ना की सगळं जमलं खरं, इथं भाकरीचं मात्र म्हणजे तव्याकडनं आणि ते पीठ मिक्स असल्यामुळे कधी कधी असं होतं ना की खूप चिकट पीठ येतं बघा, एकदम बारीक पीठ असतं, त्याचाही तोच प्रॉब्लेम असतो. पण ज्यावेळेला तुमचं मिक्स होतं ना त्यावेळेला मात्र व्यवस्थित भाकरी येत नाहीत, पण चवीला छान लागल्या म्हणून आम्ही ते पीठ खातोय. म्हणजे थोडंफार होतं ते दिलं, पण बाकीचं जे आहे ते आम्ही खातो. असो मी साधा सिंपल झुणका बनवलेला आहे, जे आपण पिठलं म्हणतो तसं जिरं मोहरी थोडंसं मी घातलेलं आहे हळद, एवढंच घालून मी फोडणी दिलेली आहे. आणि जे आपला खरडा बनवलेला होता त्यातलंच थोडंसं टाकलेलं आहे. आणि जसं आपण गावाकडे घोटून करतो ना तशा पद्धतीनं घोटून आजचा झुणका म्हणा पिठलं म्हणा बनवलेला आहे. खीर जी होती ना त्याची पहिली जी वाटी आहे त्या आर्यनला म्हटलं खाली जा देवघरामध्ये, ऑलरेडी तुळशीची पानं जी असतात तसं तुम्ही बघताय की मी तोडून वगैरे ठेवते. एक तुळशीपत्र ठेव. आम्ही दोन प्रकारे नैवेद्य दाखवतो ताईने मी सांगितलंय. एक पहिला गणपती बाप्पाला दाखवताना प्लेनमध्ये दाखवायचा, कुठलेही तुळशीपत्र ठेवत नाही. आणि नंतर जर दाखवायचा असेल स्वामींना वगैरे तर त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवून नैवेद्य दाखवलं जातो. असो आजच्या ह्याच्यामध्ये माझी एक भाकरी वाया गेली, एवढी डागळली म्हणतात ती, कारण सुरुवातीला तो अंदाज आला नाही मला त्या तव्याचा. आणि तवा जो आहे तो मध्यभागी एकदम हाय हीट देतो. आजचं जेवण, आजची थाळी, ज्वारीची भाकरी, पिठलं, खरडा आणि खीर. तुम्ही म्हणताल हे कसलं कॉम्बिनेशन, <laughs> असं ते मनात जे आलं सुचलं ते केलेलं आहे.
आम्ही खायला सुरुवात झाली केली. इकडून मी उभी घेते, इकडून दादा घेतात. कसं झालंय, काय झालंय सांगा.
छान झाले सगळं.
मला
चुलीवरचा स्वयंपाक म्हणजे छानच असतो.
करणाऱ्यापेक्षा चूलच चांगली असते.
हा, चूल चांगली.
मी व्हिडिओचा एंड करते, कारण किती वाजलेले आहेत बघा, 10:45 वाजत आलेले आहेत. जेवण वगैरे छान झालं, पण म्हणतात ना की एक असं हलकं फुलकं जेवण आणि चवीला छान, त्या जेवणाचं एक हे वेगळं असतंय. मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.